आज मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भुसावळ तालुका प्रांत अधिकारी श्री जितेंद्र पाटील यांच्याकडे दिपूर्णांक दहा शतांश डिसेंबर परभणी येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील असलेल्या भारतीय संविधानाच्या संदेशक प्रतिकृतीची एका माथेफिरूने मोडतोड करून संविधान विरोधी घोषणा करण्यात आल्याची घटना घडली होती. यानंतर संतप्त परभणी आंबेडकरी अनुयायांनी आंदोलन केले होते. या घटनेनंतर आंदोलकांना ताब्यात घेण्यात आले होते. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलकाचा समावेश होता. सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीत मृत्यू झाला. प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानव अधिकार एवं महिला अपराध नियंत्रण संघटना नवी दिल्ली, लजी भारत सरकार संघटनेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष श्रीयुत दिलीपजी मोहिते सर यांच्या आदेशाने तसेच महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्रीयुत शशिकांतजी दुसाने सर यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ तालुका संघटनेच्या वतीने परभणी येथे घडलेल्या घटनेची मूळ पार्श्वभूमी तपासून सक्षम यंत्रणेकडून चौकशी होऊन दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. व भुसावळ तालुका संघटनेच्या वतीने भुसावळ तालुका अध्यक्ष विनोद शर्मा सर्व भुसावळ तालुका जनसंपर्क अधिकारी सुरेखा तायडे मॅडम यांच्याकडून निवेदन देण्यात आले. या प्रसंगी सारिका पाटील मॅडम जळगाव जिल्हा जनसंपर्क अधिकारी, भुसावळ शहर अध्यक्ष जयप्रकाश शुक्ला सर, मंदाकिनी केदारे भुसावळ तालुका उपाध्यक्ष, प्राची शेळके सचिव भुसावळ, मोनाली लोणारी उपसंघटक भुसावळ, सुष्मिता कोल्हेकर सदस्य भुसावळ, पौर्णिमा केदारे सदस्य भुसावळ, तसेच दीक्षा मनोज झाडे, ज्योती अमोल सोनवणे, मनोरमा गोपाळ बोरकर, रेखा किशोर पांडव, चंद्रकला रमेश मोरे, वर्षा सतीश ठाकरे यांची उपस्थिती होती.
सक्षम यंत्रणेकडनं चौकशी व्हायला हवी आणि दोषींवरती कारवाई करण्यात यावी, कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. चौकशी व्हायला हवी आणि दोषींवरती कारवाई करण्यात यावी, कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही निवेदन देत आहोत.
आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायल भुसावळ.
दिनांक दहा डिसेंबर दहा डिसेंबर याला परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर असलेल्या संविधान प्र प्रतिकृतीची एका माथेफिरूने तोडफोड केली आणि संविधान विरोधी घोषणाबाजी केली. त्यामुळे आंबेडकरांचे अनुयायी संतप्त झाले व त्यांनी आंदोलन केले. त्या आंदोलनामध्ये आंदोलकांना अटक करण्यात आली. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी याची तुरुंगामध्येच यांचा तुरुंगातच मृत्यू झाला. आंतर प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटना यांचे राष्ट्राध्यक्ष संस्थापक दिलीपजी मोहिते सर, श्रीयुत दिलीपजी मोहिते सर आणि महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष श्रीयुत शशिकांत दुसाने सर यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत आम्ही भुसावळ तालुका पदाधिकारी संघटने संघटनेचे पदाधिकारी सर्व मिळून आपल्या प्रांताधिकाऱ्यांकडे निवेदन देत आहे की ही जी घटना घडली आहे परभणी येथे, त्या घटनेच्या पार्श्व मूळ पार पार्श्वभूमीची सक्षम यंत्रणेकडनं चौकशी व्हावी आणि आरोपीवरती कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी दोषींवरती, ही आमच्या सर्वांची भुसावळ तालुका संघटनेच्या मार्फत मागणी आहे.